नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे Biyane आपल्याला शासनाकडून सवलत दरामध्ये अनुदान टक्क्यावर मिळत आहे. तर त्यासंबंधी आता खरीप हंगाम आपला येत्या काही दिवसामध्येच ठेपलेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी महा DBT या पोर्टलवर जाऊन अर्ज करावा. अर्ज करून आपल्याला कापूस, soyabin, तूर या संबंधित संपूर्ण जे का आपल्या खरीप हंगामामध्ये बियाणं लागते आपल्या शेतामध्ये लागवड करण्यासाठी, त्याद्वारे आपल्याला महा DBT या योजनेमार्फत मोफत आपल्याला Biyane 50% सवलतीवर, 80% सवलतीवर यानुसार आपल्याला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपण ऑनलाईन हा अर्ज भरावाचा आहे. त्यामध्ये तुम्ही जर तुमच्याकडे जर मोबाईलवरून देखील भरू शकता, पण आपल्याला अडचण निर्माण येत असेल तर सेवा केंद्र असेल किंवा ऑनलाईन जे काय फॉर्म आपल्याला भरून मिळत आहे, आपल्या गावात असेल, शहरात असेल, जिथं कुठून तुम्ही फॉर्म भरू शकता तिथून भरून घ्या, जेणेकरून आपले 50% किमान पैसे हे वाचेल. कारण शासनाकडून हे मोफत योजना आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना ह्या योजनेची माहिती नसतात, त्यामुळे आपण जाऊन खरेदी करून घेतो कृषी केंद्रामधून आणि पूर्ण 100% रुपयामध्ये आपण घेऊन येतो, परिपूर्ण आपल्या बीजाची किंमत घेऊन. तर शेतकरी मित्रांनो, अर्ज करा. अर्ज केल्यानंतर महा DBTवर त्यामध्ये Biyane येते, जे कोणतं आपलं बियाणं पाहिजे आपण शेतामध्ये लागवड करणार आहोत, त्या संबंधित बियाणाची संपूर्ण यादी येते. यादीमध्ये जे जे बियाणं पाहिजे ते ते क्लिक करायचं. त्यानंतर फॉर्म हा अपलोड होते. अपलोड झाल्यानंतर आपल्याला कृषी सेवा म्हणजे कृषी अधिकारी जे काय आपलं केंद्र आहे, जे कृषी ऑफिस आहे आपल्या तालुक्याचं, त्या संबंधित यादीसुद्धा प्रसारित होते आणि आपल्याला एक मॅसेज येतो. जसं आपलं निवड झाली तर आपल्या निवड झाल्यानंतर मॅसेज आला का आपण त्या अनुदानानुसार 50% सुटीवर अनुदान असो की 80% असो की 90% अनुदानावर बियाणं असो, ते खरेदी करून घ्यायचं. तेवढेच पैसे आपल्या शेतकऱ्यांची बचत होते. कारण शासन काय पुरेपूर आपल्या शेतकऱ्यांना देत नाही, कारण आपल्या हक्काचं आहे ते आपण सोडायचं नाही. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना महा DBT या ऑनलाईन प्रणालीवर जाऊन किंवा सेतूमध्ये जा, जे काही ऑनलाईन जे भरून देतात त्याकडे जावा व त्या मार्फत भरून आपले Biyane हे सोडवून घ्या. नंबर लागल्यास आपल्याला अनुदान त्या याच्या पावत्या वगैरे ठेवून बिलाच्या त्यासंबंधी मग जवळच्याच कृषी केंद्रामधून आपल्याला ते सर्व घटक हे उपलब्ध होतात. Biyane सोयाबीनची बॅग असो किंवा कापसाची बॅग असो किंवा तूर असो, जे काय आपलं बियाणं आहे ते आपल्या सवलत दरामध्ये आपल्याला मिळतात. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोचली पाहिजे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना अनुदानित Biyane हे मिळावे अशी आपली अपेक्षा आहे. धन्यवाद.